नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाणिज्य संघटन व व्यवस्थापन या पुस्तकातील पहिला धडा म्हणजेच व्यवस्थापनाची तत्वे हा धडा एक्सप्लेनपणे समजून घेणार आहोत. तर प्रस्तावना. विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थापन सर्वत्र आहे हे आपण इयत्ता 11वीमध्ये अभ्यासलेले आहे. सर्व प्रकारच्या व्यावसायिक संघटना, बिगर व्यावसायिक संघटना आणि सामाजिक आयुष्यातील व्यवस्थापनाची आवश्यकता असते. म्हणजे व्यवस्थापनाची जी आवश्यकता आहे ती सामाजिक जीवनामध्ये, घडामोडीमध्ये आपल्याला आवश्यकता असते व आपण त्याचा वापरसुद्धा करतो. यंत्रसामग्री, साहित्य आणि पैसा यांप्रमाणेच व्यवस्थापन हे व्यवसाय संघटनेचे आवश्यक स्रोत मानले जात आहे. म्हणजे व्यवसाय संघटना जी आहे ते जीवनामधील एक स्रोत मानलं जात आहे, म्हणजे जे आवश्यक झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्यामुळे व्यवस्थापनाचे महत्त्व झपाट्याने वाढत असल्याने निदर्शनास येते. विविध व्यवस्थापन विचारवंतांनी त्यांच्या निरीक्षणामधून व पद्धतशीर अभ्यासातून व्यवस्थापनाचे, 2 मिनिट मित्रांनो, व्यवस्थापनाचे सिद्धांत मांडले जात आहे. व्यवस्थापनाचे सिद्धांत मांडले जात आहे. त्याचप्रमाणे व्यवस्थापनाची विविध तत्त्वे, सिद्धांत आणि तंत्रे एकसारखे परिणाम प्राप्त करून देतात, परंतु प्रत्येक संस्था, परिस्थिती व व्यक्तिपरत्वे त्यांच्या उपयोगात बदल होतो. तर आता आपण त्यांचा व्यवस्थापनाच्या तत्वाचा अर्थ समजून घेऊया. अर्थ व आणि व्याख्या. तर एखाद्या व्यक्तीचे किंवा संस्थेचे ध्यान प्राप्त करताना विविध यंत्रणा व तंत्राचा उपयोग, विविध तंत्रांचा व यंत्रांचा उपयोग. तर त्याचप्रमाणे समोर आपण पाहत असाल तर एखाद्या व्यक्तीचे किंवा संस्थेचे ध्यान प्राप्त करताना आणि यंत्रणा व तंत्रांचा उपयोग करणे महत्त्वाचे असते. कोणत्या पण संस्थेमध्ये या कंपनीमध्ये आपण जर काम करत असाल तर किंवा आपण त्याचे मालक असाल तर त्या कंपनीचे पूर्ण ध्यान एकत्र करून तंत्रांचं व यंत्रांचं महत्त्व असते, महत्त्वाचं असते. व यातील काही तंत्रणा वैश्विक मान्यता असलेले त्यांना तत्त्वे असे म्हणतात. म्हणजे काही जे तंत्र आहेत त्यांना वैश्विक मान्यता आहे, ते एक नियम आहेत, त्यामुळे त्यांना एक प्राधान्य दिलं जातं, त्यांना तत्त्वे असे म्हणतात. ही तत्त्वे व्यवस्थापकाला संस्थेची सर्व कार्य विशिष्ट पद्धतीने पार पाडण्यासाठी मार्गदर्शन ठरतात. त्यामुळे यामुळे व्यवस्थापकाला प्रभावी निर्णय घेण्यास व संघटनेचे ध्येय साध्य करण्यास मदत होते. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये ही इतकी हेडलाईन खूप महत्त्वाची आहे. एखाद्या व्यक्तीचे किंवा संस्थेचे ध्येय प्राप्त करताना विविध तंत्रांना व यंत्राचा उपयोग करणे महत्त्वाचे असते. यातील काही तंत्रांना वैश्विक मान्यता दिली जाते. वैश्विक मान्यता असल्याने त्यांना तत्त्वे असे म्हटले जाते. जी तत्त्वे व्यवस्थापकाला संस्थेचे सर्व कार्य वैशिष्ट्य पद्धतशीर पार पाडण्यासाठी मार्गदर्शन ठरतात. त्यामुळे व्यवस्थापकाला प्रभावी निर्णय घेण्यास व संघटनेचे ध्येय साध्य करण्यास मदत होते. तर त्याचप्रमाणे आपण आता त्याची व्याख्या समजून घेऊयात. तत्व एक मूलभूत सत्य किंवा प्रस्ताव म्हणून परिभाषित केले जाते, जे विश्वास आणि वर्तन प्रणाली किंवा तर्कशुद्ध विचारांचा आधार म्हणून काम करते. म्हणजे तत्व जे असतो, तत्व जे एक मूलभूत काय आहे, सत्य आहे, म्हणजे मूलभूत सत्य आहे आणि तो प्रस्ताव म्हणून परिभाषित केला जातो. म्हणजे ते विश्वास आणि प्रणाली हे दोन्हीचा पण मार्ग त्यात धरला जातो. त्याचप्रमाणे सोप्या भाषेत, सोप्या शब्दात सांगायचे तर जी तंत्रे किंवा प्रणाली एकाच पद्धतीने परिणाम देतात त्यांना तत्वे असे म्हटले जातात. ही तत्वे वैश्विक आहेत आणि ती सर्वत्र लागू पडतात. या तत्वांच्या आधारांमुळे व्यवस्थापकाला चुका व शिका या तत्वांचा अवलंब करावा लागत नाही. उदाहरणार्थ, क्रिकेट किंवा इतर कोणत्याही खेळाची रचना व विभाजन खेळाडूंमध्ये त्यांच्या कौशल्य आणि क्षमतानुसार केले जाते. यालाच व्यवस्थापनाच्या भाषेत कामाचे विभाजन असे म्हणतात, जे व्यवस्थापनाच्या तत्वापैकी एक आहे. म्हणजे क्रिकेट खेळता वेळी क्रिकेटमध्ये जो कोच असतो किंवा क्रिकेटचा जो लीडर असतो मेन, जसं की अंपायर, अंपायर नाही, कॅप्टन असतो, तो काय करतो, पूर्ण टीमला एका योग्यप्रमाणे उभं करतो, जो की त्यामुळे त्यांची मॅच जिंकू शकते. तर व्यवस्थापनाच्या तत्वांचे स्वरूप आहेत. व्यवस्थापनाचे स्वरूप हे एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. तर यामध्ये व्यवस्थापनाच्या स्वरूपांमध्ये व्यवस्थापनाच्या तत्वांचे स्वरूप आहे विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर प्रभाव टाकण्यासाठी व त्यांना वर्तनासंबंधित मार्गदर्शन करण्यासाठी व्यवस्थापनाची तत्त्वे तयार केली जातात. पहिल्या ओळीचं विद्यार्थी मित्रांनो अर्थ पहा, कर्मचाऱ्यांच्या जे वर्तणूक असते त्याच्यावर प्रभाव टाकण्यासाठी व्यवस्थापनाच्या तत्वांचा तयार केल्या जातात. तर यानुसार व्यवस्थापनाच्या तत्वाचे स्वरूप खालीलप्रमाणे आहेत. तर पहिलं आहे सार्वत्रिक उपयोग. सार्वत्रिक उपयोग म्हणजे काय, मिनिंग मग काय कळते याच्यातून आपल्याला की ह्याचा सार्वत्रिक उपयोग केला जातो. तर व्यवस्थापनाची तत्वे सार्वत्रिक आहेत. व्यवस्थापनाचे तत्वे हे सार्वत्रिक आहेत. व्यवस्थापनाचे तत्वे हे सार्वत्रिक आहे. व्यवस्थापनाचे तत्वे सार्वत्रिक आहेत म्हणजेच ही तत्वे कोणत्याही आकारांच्या व स्वरूपांच्या व्यावसायिक संघटनांना लागू पडतात. तसेच त्यांच्या परिणामात बदल होऊ शकतो, तसेच त्यांच्या उपयोजनातही बदल करणे शक्य असते. म्हणजे सार्वत्रिक जो सार्वत्रिक उपयोग आहे त्यामध्ये आपण जे व्यवस्थापनाचे तत्वे सार्वत्रिक आहेत हे जे सांगतो त्यामध्ये आकारानुसार व स्वरूपानुसार व्यवस्थापनाच्या तत्वामध्ये आपल्याला बदल करता येते. आपण त्या याचप्रमाणे आपण समोर पाहूयात. आता सार्वत्रिक उपयोग, सार्वत्रिक याचा उपयोग केला जातो जसं की तसेच ही तत्वे व्यवस्थापनाच्या सर्व स्तरांवर लागू होते. म्हणजे व्यवस्थापन जो केलं जातो कंपनीमध्ये अथवा संस्थेमध्ये तर हे सर्व स्तरांवरती लागू पडतो. तर यामध्ये दुसरं पाहूया. यामध्ये दुसरं मेन हेडिंग म्हणजे काय, सर्वसाधारण मार्गदर्शक तत्वे. सर्वसाधारण मार्गदर्शक तत्वे हे पण खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. संघटनेतील समस्या सोडविण्यासाठी तसेच एखादी संघटनात्मक परिस्थिती काळजीपूर्वक हाताळण्यासाठी व्यवस्थापनाचे तत्वे मार्गदर्शक ठरतात. ही तत्वे लवचिक असतात. कोणत्या कोणत्या तत्वांचा उपयोग करायचा हे संघटनेच्या परिस्थिती, आकार व स्वरूपावरून अवलंबून असते. उदाहरणार्थ, जेव्हा आपण योग्य मोबदला असे म्हणतो तेव्हा योग्य हा शब्द संघटनेच्या स्वरूप, आकार आणि आर्थिक स्थितीनुसार बदलू शकतो. म्हणजे एक आहे सर्वसाधारण मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय आहे, यामध्ये संघटनेच्या परिस्थिती काळजीपूर्वक हाताळून त्यावरती तत्वांचा उपयोग केला जातो. म्हणजे हे तत्वे कसे असतात, लवचिक असतात, म्हणजे आकार स्वरूपानुसार ते स्थितीनुसार बदलू शकतात. अशा या प्रकारे या तत्वांचा उपयोग केला जातो. तर या समोरलाच आहे प्रकार ते म्हणजे सराव व प्रयोगांद्वारे तत्वे तयार केली जातात. आता यामध्ये तत्वे कोणत्या प्रकारे तयार केली जातात ते सांगतायत. तर सराव आणि प्रयोगाद्वारे तत्वे तयार केले जातात. संशोधनातून हळूहळू व्यवस्थापन तत्वे विकसित केली जातात. ती विकसित करण्यापूर्वी पद्धतशीर निरीक्षण आणि प्रयोग केले जातात. या प्रयोगाचे निष्कर्ष संघटनांमध्ये वापरून पहिल्यानंतर त्यांचे तत्वांचे रूपांतर केले जाते. या प्रकारे सराव करून त्यावरती प्रयोगांद्वारे जे प्रयोग होते त्यावरून ती तत्वे तयार केली जातात, असं यामध्ये सांगत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पेपरमध्ये 12वीचा जो मेन पेपर असतो तर त्यामध्ये जर हा क्वेश्चन विचारला, व्यवस्थापन तत्वांचे स्वरूप सांगा किंवा असं जर प्रश्न विचारला, तर जर तो प्रश्न 8 मार्काचा असेल तर याचे आपल्याला पूर्ण मुद्दे लिहावे लागतात. आणि जर तोच प्रश्न 5 मार्काचा किंवा 4 मार्काचा असं जर असेल तर आपल्याला त्यामधील 4 किंवा 5 मुद्दे लिहिणे आवश्यक आहे. तर याचप्रमाणे आता समोरला पाहूया आपण लवचिकता. तर आता लवचिकतेमध्ये व्यवस्थापनाचे तत्वे लवचिक असतात हे तर बरोबरच आहे, आपण इथं पण पाहिलं होतं. तर लवचिक असतात म्हणजेच ही तत्वे परिस्थितीनुसार बदलता किंवा सुधारता येतात. ही तत्वे अवलंबता व्यवस्थापक त्याच्या गरजेनुसार बदल करू शकतो. व्यवस्थापनाची परिस्थिती सतत बदलत असते. आपल्या गरजेप्रमाणे संघटना ही तत्वे सुधारता अथवा त्यात बदल करून वापरू शकते. म्हणजे लवचिकता म्हणजे काय, तत्वांमध्ये आवश्यकता कोणत्याही परिस्थितीनुसार आपल्याला त्यामध्ये बदल करता येतो आणि ते आपण कोणत्याही काळामध्ये त्याचा सुधारणा करून त्याचा आपण वापर करू शकतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, थोडं समोर गेलं तर आपण आणखी एक तत्व आहे, ते म्हणजे कोणतं, वर्तणुकीशी संबंधित. म्हणजे वर्तणूक शब्दामध्ये काय आहे, वर्तणूक. तर वर्तणूक कशी आहे आपण ते पाहिलं जातं. त्याचप्रमाणे व्यवस्थापन ही सामूहिक कृती आहे. व्यक्तीच्या सामूहिक प्रयत्नांतून विशिष्ट उद्दिष्ट साध्य करणे हे व्यवस्थापनाचे ध्येय असते. हा मानवी वर्तणुकीवर प्रभाव टाकण्यासाठी ही तत्वे तयार केलेली असतात. तत्वे कर्मचाऱ्यांच्या सामूहिक नियंत्रण ठेवणे, त्यांना ध्येय प्राप्तीसाठी दिशा दाखवतात. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, समोरला पाहूयात कार्यकारण संबंध. कार्यकारण संबंध म्हणजे काय, तर कार्यकारण संबंध म्हणजे ते आपण वाचून घेऊयात, नंतर एक्सप्लेन करूया. व्यवस्थापनाची तत्वे निर्णय घेण्यासाठी आधार आहेत. ती एखाद्या परिणामामागचे कारण निश्चित करतात. उदाहरणार्थ, चांगला पगार दिल्याने कर्मचारी कार्यक्षम वाढवण्यास मदत होते किंवा प्रभावी जाहिरातीने वस्तूंची विक्री वाढते. म्हणजे कार्यकारण संबंध, आपण जर कंपनीमध्ये कोणत्याही व्यक्तीला जर आपण त्याच्या कामाबद्दल योग्य मोबदला दिला तर तो काय करणार? आणखी चांगलं काम करणार. आणि त्याच ठिकाणी आपण जर त्याला योग्य मोबदला दिला नाही तर चांगलं काम करणार. म्हणजे कार्यकारण संबंध आहे यामध्ये. तर यामध्ये परिणाम मागचे कारण निश्चित करतात. तर याचप्रमाणे सर्व तत्वांना एकसारखे महत्त्व दिले जाते. म्हणजे एक तत्व असं मुख्य नाही, एक तत्व छोटं नाही, असं काही नाही. तर इथे सर्व तत्वांना एकसारखे महत्त्व दिले जातात. व्यवस्थापनाचे सर्व तत्वांना सारखे महत्त्व दिले जाते. पूर्वनियोजित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ही सर्व तत्वे एकाच वेळी वापरणे आवश्यक आहे. एखादे तत्वे विशेष लक्ष देऊन वापरले आणि इतर तत्वांकडे दुर्लक्ष झाले तर त्यांचा परिणाम संघटनेच्या कामकाजावर होतो. याप्रमाणे व्यवस्थापनाची तत्वे ही सामाजिक शास्त्रीय तत्वे आहेत. व्यवस्थापनाच्या तत्वांचे स्वरूप रसायनशास्त्र, गणित यांसारख्या विज्ञानासारखे परिपूर्ण नसते. संघटनेच्या गरजेनुसार ही तत्वे बदलून बदलून अथवा सुधारून वापरले जातात. म्हणजे हे जे तत्वे आहे, सर्व तत्वांचा एकसारखे महत्त्व दिले जातात. यामध्ये हे जे असतात तत्वे, त्यामध्ये पूर्वनियोजित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तत्वांचं काय केलं जातं? त्याच्या पहिलेच नियोजन पूर्ण केलं जातं. त्याचप्रमाणे काय केलं जातं? तत्वांमध्ये लक्ष देऊन तत्वांकडे दुर्लक्ष केले जात नाही. दुर्लक्ष होऊ शकते, मात्र केले जात नाही. म्हणजे पूर्ण जे पूर्वनियोजन आहे ते तत्वांचं केलं जातं. तर यामध्ये व्यवस्थापनाच्या तत्वामध्ये शास्त्रीय तत्वे आहे, सामाजिक शास्त्रांची तत्वे आहेत. तर त्याचप्रमाणे व्यवस्थापन तत्वाच्या स्वरूपमध्ये रसायनशास्त्र, गणित यांसारख्या विज्ञानाचे परिपूर्ण नसते असे सांगितलेलं आहे. तर आज आपण विद्यार्थी मित्रांनो याप्रमाणे पाहिलेलं आहे. तर आपण याचप्रमाणे पुढील PART जो आहे तो अशाचप्रमाणे पाहूयात. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. Thanks for.